नमस्कार, मी राजरत्न, आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. खोक्या उर्फ सतीश भोसले याचा एका व्यक्तीला मारतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आणि तपासानंतर हा व्यक्ती जो आहे हातात खोक्या भोसले जो आहे तो आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याचं समोर येतं. त्यानंतर या खोक्या भोसलेच्या शोधामध्ये पोलीस असतात. त्यानंतर खोक्या भोसलेची वन विभागाच्या जागेवरती असलेलं घर पाडल्या जातं. त्यानंतर अज्ञातांकडून खोक्या भोसलेचं घर जाळल्या जातं आणि त्यानंतर खोक्या भोसलेची पत्नी असेल, त्याची भाची असेल, ही खोक्या भोसलेला न्याय मिळावा अशी मागणी करते. त्यानंतर सुरेश धस खोका भोसले कुटुंबियांची भेट घेतात आणि आता जर चक्क तुळजापूरमध्ये खोक्या हा खोक्या नसून आमचा विठ्ठल आहे असं खोक्या भोसलेचा एक मित्र त्याच्या हातावरती टॅटू काढतो आणि तुळजापूरमध्ये खोक्याच्या समर्थनार्थ मोठं रास्ता रोको आंदोलन करत होतं. आणि त्याच अनुषंगानं आजचा आपल्या चर्चेचा विषय आहे खोक्या नाही तर आमचा विठ्ठल. अर्थात या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत. संकेत, जर आपण पाहिलं तर खोक्या अर्थात सतीश भोसले याच्यावरती जे आहे आता पोलिसांकडून कारवाई झालेली आहे. चौदा दिवसाची जी पोलीस कोठडी सुद्धा खोक्याला सुनावण्यात आलेली आहे. परंतु आता तुळजापूरमध्ये खोक्याच्या समर्थनार्थ आंदोलन करण्यात येतं. खोक्या नाही तर आमचा विठ्ठल असं त्याच्या मित्राकडून टॅटू सुद्धा काढला जात आहे. नेमकं एकंदरीत प्रकार काय आहे? खोक्यावरती अन्याय होतोय असं वाटतंय?
राजारत्न, मुळात खोक्यावर अन्याय होतोय असं अजिबात वाटत नाही, कारण हा खोक्या पहिल्या दिवसापासून सिंपत्ती गेम खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे खरं तर वन विभागाच्या हद्दीमध्ये बेकायदेशीर पद्धतीने घर बांधणं, ते घर बांधल्यानंतर ह्याचे हे सगळे उद्योग कुटाणे जे आहेत ते चालू होणं. दोन हजार एकवीस मध्ये या खोक्याबाईवर राजरत्न पहिला गुन्हा आहे आणि हा एका मराठी वृत्तवाहिनीला मुलाखत देताना मी सामाजिक कार्यकर्ता आहे म्हणतो, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केलेत म्हणतो. त्यानंतर ढाकणे पिता पुत्रांना केलेली मारहाण, त्यानंतर या सगळ्याचे एक एक याचे कारनामे समोर आल्यानंतर याच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर हा तिकडे जातो प्रयागराजला. प्रयागराजवरनं युपी पोलीस आणि बीड पोलीस त्याला संयुक्तपणे अटक करतात. अटक केल्यानंतर त्याच्या घरावर वन विभागाच्या छाप्यामध्ये वाघुरासह काही म्हणजे प्राण्यांची केली वन्यजीव प्राण्यांची तस्करी केल्याचे सगळं ते आढळून येतं.
वन्यजीव प्राण्यांचे
ते आढळून आल्यानंतर त्याची त्याचं घर जे आहे ते वन विभागाला उशिरा जाग येते. वन विभाग ते अतिक्रमण केलेलं घर जे आहे ते जमीनदोस्त करतो. मात्र जमीनदोस्त करत असताना राजरत्न मग काही अज्ञात व्यक्ती ज्या आहेत त्या खोक्याबाईच्या घराची जाळपोळ करतात मध्यरात्रीच्या सुमारास. त्याच्यामध्ये खोक्याबाईच्या घरातल्या काही जर आपण पाहिलं तर शेळी असतील किंवा तत्सम वस्तूंची जी आहे ती जाळ त्यामध्ये होते. त्यामध्ये कुटुंबाला या सगळ्याचा निश्चितच राजरत्न नाहक त्रास जो आहे तो होतोच. मात्र याच कुटुंबाला पुढे करून खोक्या पुन्हा काही आपल्याला सिंपत्ती गेम किंवा काही करता येईल का या दृष्टिकोनातून प्रयत्न करतो. मग खोक्याची भाची पहिल्यांदा माध्यमांसमोर प्रतिक्रिया देते, मग नंतर खोक्याची पत्नी तेजू सतीश भोसले जी आहे ती माध्यमांना येऊन प्रतिक्रिया देते. त्यानंतर खोक्या तिकडे कस्टडीमध्ये अन्नत्याग आंदोलनाची भूमिका घेतो, इकडे खोक्याची पत्नी अन्नत्याग आंदोलनाची भूमिका घेते आणि आता थेट मित्रानेच खोक्या नव्हे आमचा विठ्ठल, सतीश भोसले आमचा विठ्ठल असा टॅटू काढणं, तिकडे तुळजापूरमध्ये हजारोंच्या संख्येने रास्ता रोको जे आहे ते राजरत्न करणं, त्यामुळे खोक्यावर तर अन्याय कुठेही होत नाही. मात्र या खोक्यांच्या दुष्कर्मांपायी, खोक्याच्या या सगळ्यामुळे खोक्याच्या परिवाराला मात्र नाहक त्रास जो आहे तो या सगळ्यातनं होतोय. आणि आजचा जो काही प्रकार राजरत्न तुळजापूरमध्ये घडला तो या सगळ्या पार्श्वभूमीतून एक सिंपत्ती गेमचा प्रकार जो आहे तो असू शकतो राजरत्न.
संकेत, आपण पाहतो की ज्यावेळेस एका वडील आणि त्याच्या मुलाला मारहाण झाल्याचा प्रकार पाहिला होता, खोक्या भोसल्यांनी अत्यंत वाईट पद्धतीने त्यांना मारहाण केलेली होती आणि त्यानंतर जर पाहिलं तर हा जो व्हिडिओ होता खोका भोसलेचा संपूर्ण MAHARASHTRAत व्हायरल झाला. तो सुरेश धसांचा कार्यकर्ता असल्याचंही सिद्ध झाला आणि त्यानंतर जर पाहिलं तर वन विभागाने केलेली कारवाई असेल, या कारवाईच्या नंतर सुरेश धसांनी जे कुटुंबियांची भेट घेतली संकेत, आणि त्या भेटीच्या नंतर जर पाहिलं तर सुरेश धसांवरती सुद्धा एकंदरीत टीका झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. परंतु आता खोक्या हा आमचा विठ्ठल आहे असं म्हणून कुठेतरी आता त्याचे समर्थक असतील किंवा त्याचे फॉलोअर्स असतील ते आता कुठेतरी आंदोलन करताना दिसत आहेत. याआधी पत्नीनी आंदोलन केलं, त्याच्या भाचींनी सुद्धा भूमिका जी आहे ती मांडलेली पाहायला मिळालेली होती. आता खोक्या भोसले, जसं तू सांगितलं, खोक्या भोसले तुरुंगामध्ये अन्नत्याग आंदोलन करतो, बाहेर त्याची पत्नी अन्नत्याग आंदोलन करते, कुठेतरी प्रेशर गेम कुठेतरी आता त्यांच्याकडून खेळल्या चाललंय असं वाटतं का?
अगदी निश्चितच राजरत्न, म्हणजे या ना त्या मार्गाने सिंपत्ती मिळवून या सगळ्या केलेल्या दुष्कृत्यातनं जे आहे ते बाहेर पडण्यासाठीचा हे सगळं निश्चितच प्रेशर गेम जो आहे तो असू शकतो. राजरत्न, खोक्या हा आपल्याला माहिती आहे सुरेश धस यांचा कार्यकर्ता मानला जातो, जे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. या खोक्याने सुद्धा ओबीसी प्रकोष्ठ सेलचं अध्यक्ष उपाध्यक्ष पद जे आहे ते राजरत्न सांभाळल्याचं पाहायला मिळतंय. मात्र दोन हजार एकवीस पर्यंत सुरेश धसांचे आपले संबंध होते असं खोक्या सांगताना आपल्याला पाहायला मिळतो. मात्र या सगळ्या गुन्ह्यांनंतर सुरेश धसांनी सुद्धा खोक्याची कुठलीही म्हणजे जर तो दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करा अशीच भूमिका जी आहे ती राजरत्न घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. सुरुवातीला या खोक्याला पोलीस कोठडी मिळाली, आता न्यायालयीन कोठडी जी आहे ती मिळालेली आहे. त्यामुळे असे सगळे कुटाणे करून हे सगळे प्रकरण जी आहेत ती सगळे प्रकरणं म्हणजे सिंपत्ती गेम खेळून कुठेतरी जामिनासाठीचा काही प्रयत्न करता येतोय का या दृष्टिकोनातून सुद्धा खोक्या हे सगळे प्रयत्न जे आहेत ते करत असावा राजरत्न.
संकेत, खोक्याच्या फॉलोअर्स कडून किंवा आता जे आंदोलन करतायत त्यांच्याकडून असं सांगितलं चाललंय की वन विभागाच्या कार्यकर्त्या, वन विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी आणि त्याचबरोबर या प्रकरणामध्ये खोक्याला जातीवादी शिवीगाळ केला किंवा त्याची वेगळ्या पद्धतीची वर्तवणूक केली, त्यामुळे पुढची जी व्यक्ती आहे त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी सुद्धा मागणी या आंदोलनामधून पुढे आल्याचं पाहायला मिळालं.
निश्चितच राजरत्न, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी हे सगळे आंदोलक जे आहेत ते करताना पाहायला मिळत आहेत. यासोबतच तू जसं सांगितलं तसं खोक्या भोसलेचा जातीवाचक उल्लेख करणाऱ्यांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा अशी देखील या आंदोलकांची मागणी जी आहे ती राजरत्न असल्याचं पाहायला मिळतंय. आणि तिसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर खोक्या भोसलेच्या परिवारावर म्हणजे खोक्या भोसले आणि त्याच्या परिवारावर जे काही गुन्हे दाखल केलेले आहेत ते सगळे गुन्हे खोटे आहेत, त्यामुळे ते मागे घेण्यात यावेत अशी देखील या आंदोलकांची जी आहे ती मागणी असल्याचं पाहायला मिळतंय राजरत्न.
निश्चितपणे संकेत, या खोक्या भोसलेच्या समर्थनार्थ जेही काही आता रास्ता रोको आंदोलन झालेलं आहे, खोक्या खोक्या नाही तर आमचा विठ्ठल आहे अशा पद्धतीचा टॅटू त्याच्या मित्रांनी हातावरती काढलेला आहे. त्याचबरोबर त्याला इतर संघटनांनी सुद्धा पाठिंबा सुद्धा दिलेलं पाहायला मिळालं होतं, कारण हे जे आंदोलन झालेलं होतं त्या आंदोलनाला पाठिंबा सुद्धा दिल्याचं पाहायला मिळालं होतं. खरं तर या प्रकरणामध्ये पुढे काय कारवाई होती आणि खरंच या प्रकरणामध्ये खोक्यावरती अन्याय होतो का, जर अन्याय झाला नसेल तर या प्रकरणामध्ये पोलीस काय कारवाई करतात आणि खरंच खोक्यांनी वन्यजीवांचं वन्यजीवांना धोका पोहोचवलेला आहे का, याचा तपासात या सगळ्याच गोष्टी पुढे येणार आहेत आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.